City News, वसा जनसेवेचा.
गुरुनानक यांची 556वी जयंतीनिमित्त शहरात प्रभात फेरी काढण्यात आली. 5 नोव्हेंबर रोजी गुरुनानक जयंती आहे. आजच्या या महाप्रभात फेरी, ज्यामध्ये पंजाबी आणि सिंधी समाजाने मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या फेरीमध्ये सहभागी लोकांनी भजन कीर्तन केले आणि जो बोले सो निहाल, सत श्री अकाल असे जय जयकार लावले. फेरी शहरातील गुरुनानक दरबारपासून संगम चौक, जयस्तंभ चौक, मार्केट लाईन, कारंजा चौक या मार्गाने प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीचा समारोप गुरुद्वाऱ्यावर पारंपरिक कीर्तन आणि अरदास करून करण्यात आला. या प्रभात फेरीमुळे संपूर्ण शहर भक्तीच्या वातावरणात झुमले होते आणि गुरुनानक जयंतीच्या धार्मिक महत्त्वाचे स्मरण करण्यात आले. शहरातील पंजाबी आणि सिंधी समाजाच्या उत्साहाने आणि भक्तिभावाने हा कार्यक्रम यशस्वी झाला आणि गुरुनानक देव यांच्या शिकवणींचा प्रसार करण्याचा प्रयत्न रंगला. हे सर्व कार्यक्रम गुरुनानक जयंतीच्या आधीपासून सुरू असून जयंतीच्या दिवशी विशेष पूजा आणि लंगरचा कार्यक्रम देखील पार पडतो. सकाळच्या वातावरणात पंजाबी आणि सिंधी समाज बांधव, महिला, लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला भाजप जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विजयराज शिंदे, भाजप नेते चंद्रकांत बर्दे यासह मान्यवर उपस्थित होते.
ਗੁਰੂ ਦੀ ਸਾਜੀ ਨਿਵਾਜੀ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਫਤਿਹ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰਨਾ ਜੀ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। हाँ जी संगत जी, आज हमारे पहले सिखों के पहले गुरु धन धन श्री गुरु नानक देव जी महाराज जी का 556वां प्रकाश पुरब, मतलब उनका जन्मदिन हम 5 नवंबर को मनाने जा रहे हैं। तो इसके लिए सारे विश्व में कोई 10 दिन पहले, कोई 15 दिन पहले, कोई एक महीना पहले उनकी उपमा करते हैं, मतलब उनकी सिफत सलाह करते हैं, उनके गुणों को गुणगान करते हैं। इसके लिए इसे प्रभात फेरी कहते हैं। तो ये आज बुल्ढाना शहर से महाप्रभात फेरी निकली है गुरु नानक जी का जन्मदिन मनाने के लिए। पहले हर शहर में, पूरे विश्व में प्रभात फेरियां निकाली जाती।